वल्लरीने केला खुलासा, प्रेरणाच्या आयुष्यात येईल का नवीन वळण? pinga ga pori pinga या मालिकेच्या upcoming ट्रॅकमध्ये वल्लरीने प्रेरणाचं सत्य सगळ्यांच्या समोर आणून एका मोठ्या गोष्टीचा खुलासा केला आहे की प्रेरणाने अगोदरच अजितसोबत कोर्ट मॅरेज केलं होतं आणि ते तिच्या आईला माहीत नाही आहे. लग्नाच्या दिवशी प्रेरणाला तिथे न बघितल्यामुळे तिची आई अस्वस्थ झाली होती. तेवढ्यात अजित आणि प्रेरणा हे दोघेही लग्न करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तिथे येतात. तर अण्णा केदारचा अपमान झाल्यामुळे तो आता अस्वस्थ आहे. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी अण्णा केदार आणील का प्रेरणाच्या आयुष्यात नवीन वादळ? पिंगा गर्ल्स देतील का प्रेरणाला साथ? हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.